जवळपास 15 वर्षापूर्वी घेतलेली गॅस शेगडी, तिचा मूड खराब झाला आणि ती कधी कधी स्लो चालायची, कधी अचानक फास्ट व्हायची आणि त्यामुळे घाईगडबडीत स्वयंपाक करताना महिलांना खूप अडचणीत होती. आई आणि मिसेस जवळपास 5-6 दिवसापासून डोकं खात होती, ही शेगडी बदल, ही शेगडी बदल. तर आज फायनली आपण शेगडी बदललेली आहे.
त्यांना माहिती आहे माझ्याकडे चांगलं कोणी कोणी पाठवलंय, त्यांना माहिती आहे सगळं.
हो, त्याच्यामध्ये बोलले इथेच जवळ.
आणि ही जी आहे ना सूर्याची, एकदम चांगल्यातली आहे.
हा, तुमच्या व्यवस्थित आहे, तिचं सर्व सेटअप आहे.
आता हे पहा, 5 सगळे एक्सचेंज केले मी. पहा, 2 आणि 3 आणि त्या 2 बाहेर 5 केल्या मी.
ही गोल शेपवाली पण आहे, जर तुम्हाला वेगळ्या
गोल शेपपेक्षा आहे ना चौकोनीच घ्या.
हां
गोलला आहे ना, गोलला ती काची आहे, ती काही कामाची नाही.
हे बघा, हे फुटतं हे.
काय ही स्टीलची.
ताई तुम्ही आहे ना, तुम्ही एक काम करा, माझ्या भरोश्यावरती विश्वास ठेवा.
तुमच्या गॅरंटीवर. हो.
लागलाच तर तुम्ही साहेबांबरोबर तुम्ही या, मी तुम्हाला यांना पोरांना लागलं तर घरी ठेवा, तुम्ही या दोघं जण, मी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला ना, हो एकदम 100%.
हो, चालेल. हो हो, करून दे. परफेक्ट करूनच द्या तुमच्या गॅरंटीवर.
कुठे चाललंय रे प्रतीक दादा? पूर्वा कुठे चालली रे?
गॅस रिपेअरला.
गॅसची
रिपेअरला त्याला काय झालं?
ते इथून गॅस कमी येतो त्याच्यात आणि त्याचा एक पाय तुटलाय.
आणि कमी चालतो ना, एक पाय पण तुटलाय. अरे देवा.
विचार.
ठीक. नवीन वर्षाची नवीन खरेदी, Sunny electronics and watch company, Subhashji Gujarati. आपण नवीन 3 बर्नरची शेगडी घेतलेली आहे इकडनं. तर मित्रांनो, सकाळी आपण शेगडी बघून गेलो होतो आणि आता फायनल करतो आहे. सनी इलेक्ट्रॉनिक्समधनं घेतलेली आहे, सोमवार पेठ. ही सूर्याची शेगडी घेतली आपण 3 बर्नरची. आपला नवीन गॅस इथं पेटलेला आहे, त्याची ट्रायल चालू आहे, फिटिंग झालेली आहे.
सर्व्हिसिंग वॉरंटी 6 महिने आहे.
बघा, दुकानदार आपल्याला माहिती देत आहेत, सर्व्हिसिंग वॉरंटी 6 महिने.
सर्व्हिसिंग वॉरंटी 6 महिने आहे. जर काही सर्व्हिसिंगचा प्रॉब्लेम आला तर आम्ही फ्री सर्व्हिसिंग देऊ.
तसं तर मी आयुष्यभर फ्री केली, कारण त्यांचे आणि माझे रिलेशन खूप चांगले आहे. पण तुम्हालाही जर काही वस्तू लागल्या आहे, बघा इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे, गिफ्ट म्हणून घड्याळ लागले तर घड्याळ आहेत. या आपल्या इलेक्ट्रिक शेगड्या आहेत का आणि या गॅस शेगड्या.
हां,
नक्कीच तुम्ही गुजराती काकांकडे या आणि मस्त खरेदी करा. चला जाऊया घराकडे मस्तपैकी. छोटी खरेदी आहे पण मग त्याच्यात बी आनंद मानायचा. आता गॅस शेगडीची पूजा करायची आहे ना, तर आमच्या आप्पांच्या दुकानावरनं फ्री ऑफ कॉस्टमध्ये 2-3 फुलं घेतले उचलून. आता करूया घरी जाऊन अनबॉक्सिंग. तर मित्रांनो, शनिवार आहे आणि 5:30 वाजले, सकाळी जवळपास 10 वाजेपासून लाईट गेलेली आहे. आता आपण आणलेली आहे सूर्याची 3 बर्नरची शेगडी. तर एक दोरी ओढेल प्रीती आणि एक दोरी ओढेल आजी आणि तिची होईल अनबॉक्सिंग. घ्या, गरिबीत दिवाळी साजरी करूया. ओढा.
किती काय सरप्राईज.
यो सरप्राईज.
पहिले बर्नर कशी पॅक करायची?
2025 या वर्षाची पहिली खरेदी जी आपल्या डोक्यात नव्हतं, अनपेक्षितपणे सकाळी आपण दुकानावर गेलो आणि रिपेअरिंगसाठी अवघे 250 रुपये लागत होते, पण मग त्यांनी आपल्याला योग्य दरामध्ये डिस्काउंटमध्ये आणि आपल्या जुन्या शेगडीचे पण योग्य पैसे त्यांनी लावले आणि मग ही घेऊन आलेलो आहोत.
तशा आपल्या सर्वच वस्तू खूप साथ देतात आपल्याला. अगोदरची गॅस शेगडी अगदी चांगलीच होती, तीही रिपेअर केली असती तर झालं असतं, पण मग भेटली बेस्ट तर कशाला सोडायचं.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची खरेदी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.